नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जिरा मटार राईस बनवतोय. अगदी 10 ते 12 मिनिटात तयार होतो आणि त्यासाठी मसाले पण अगदी खूपच कमी लागतात. अगदी मऊ, मोकळा, सळसळीत असा हा भात तयार होतो. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. जिरा मटार राईस बनवण्यासाठी इथं आपण लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आणि 3 कप तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यासाठी 1 कप पूर्ण भरून असे मटार घेतलेले आहेत. हे प्रमाण योग्य आहे. तांदूळ आणि मटारचे प्रमाण जर असे ठेवले तर आपले मटारचे प्रमाण भातामध्ये कमी अगर जास्त होत नाही आणि आपला भात देखील छान होतो. आता इथं आपण भातासाठी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत, 3-4 लवंगा घेतलेले आहेत, 2 हिरवे वेलची घेतलेले आहेत, 4-5 काळी मिरी घेतलेली आहे आणि 2 तमालपत्राची पानं घेतलेली आहेत. भात बनवण्यासाठी आपण हे भांडं घेतलेलं आहे. भांडं छान असं गरम झालं की आता यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल 3 चमचे घेतलेले आहे. 3 कप तांदळासाठी आपण 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण घेतलेले खडे मसाले घालूयात. तमालपत्र घातलं आणि इतर सर्व मसाले आपण घालून घेतलेले आहेत. हे मसाले छान असे तडतडले की मग आपण यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालूयात. आलं लसूण पेस्ट अगदी 1 मिनिटभर आपण छान परतून घेणार आहोत की आलं लसणाचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपण ही पेस्ट व्यवस्थित अशी परतून घेऊयात. आलं लसणाची पेस्ट आपण पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी परतून घेतलेली आहे. आणि मग यामध्ये आपण मोठे 2 चमचे जिरे घालणार आहोत. जिरे थोडेसे जास्त घालायचे, अर्थातच आपला जीराराईस आहे त्यामुळे जिऱ्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे. आता जिरे छान तडतडू द्यायचे आणि मग 1 मिनिटभरानंतर आता यामध्ये आपण मग आता मटार घालून घेऊयात. मटार आपण 1 ते 1.5 मिनिटे छान असे परतून घेणार आहोत की मटारला छान असे एक क्रिस्पी टेक्स्चर आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे मटार तेलामध्ये छान असे परतून घेणार आहोत. आता 1 ते 1.5 मिनिटे झालेले आहेत. मटार छान असा आपला क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता त्याला छान असं एक कोटिंग आलेलं आहे. मटार परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर इथं जितके तांदूळ आहेत त्याच्या दीडपट पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं मी 3 कप तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी 5 कप पाणी घेतलेलं आहे. इथं आपण तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून तो 10 मिनिटे भिजत ठेवलेला आहे. म्हणून आपण इथं 5 कप पाणी म्हणजेच 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. तांदूळ न भिजवता फक्त धुवून घेतलेला असेल तर तांदळाच्या दुप्पट म्हणजे 6 कप पाणी घ्यायचे. अशा प्रकारे पाण्याचे देखील प्रमाण आपण योग्य घेतले तर आपला भात अगदी छान मऊ, मोकळा आणि सळसळीत होतो. तर इथं आता आपण पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यावर आपण झाकण ठेवूया आणि या पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊया.
इथं पहा, अगदी 3 ते 4 मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण स्वच्छ धुवून जो भिजत घातलेला तांदूळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तांदूळ या पाण्यामध्ये घालताना थोडंसं काळजीपूर्वक घालायचं, म्हणजे पाणी उकळलेलं असतं, अंगावर उडण्याची शक्यता असते. अगदी सावधपणे आपण यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत. इथं आपण सगळे तांदूळ यामध्ये घालून घेतलेले आहेत. तांदूळ अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात.
तांदूळ व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे तांदूळ व्यवस्थित असा शिजवून घेऊयात. परत एक 3 ते 4 मिनिटांनी आपण झाकण उघडायचं आणि हा भात म्हणजेच तांदूळ मटार अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तांदूळ मटार अगदी व्यवस्थित एकसारख्या प्रमाणात शिजले जातात आणि मसाले देखील एकसारख्या प्रमाणात तांदळाला मटारमध्ये छान मिक्स होतात. त्यामुळे सतत एक 2-3 मिनिटांनी 2-3 मिनिटांनी अशा प्रकारे झाकण उघडून हे तांदूळ व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे
आणि परत भात छान असा शिजण्यासाठी परत झाकण लावायचे.
परत एक 6 ते 7 मिनिटांनी झाकण उघडलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता.
परत एकदा भात छान असा मिक्स करून घ्यायचा, वरून खालपर्यंत अगदी व्यवस्थित असा हलवून घ्यायचा.
भातातलं पाणी पूर्णपणे छान असं कमी झालेलं आहे. आता अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे. आपण परत एक 3 ते 4 मिनिटे झाकण लावून हा भात पाणी पूर्णपणे यातलं कमी होईपर्यंत शिजवून घेऊया, म्हणजे अगदी आपला भात छान असा तयार होईल. इथं पहा, परत एक 2 ते 3 मिनिटांनी आपण झाकण उघडलेलं आहे आणि अगदी छान असा मऊ असा भात आपला शिजलेला आहे, कुठेही कणी लागत नाही. आणि इथं आपण तांदूळ, मटार आणि जिऱ्याचे प्रमाण देखील योग्य घेतलेले आहे, त्यामुळे भातामध्ये कुठेही मटार, जिरे जास्त किंवा कमी असे वाटत नाहीत. भात दिसायला अगदी सुंदर दिसत आहे
आणि अगदी मोकळा सळसळीत असा हा भात तयार झालेला आहे. अगदी कमी मसाल्यांमध्ये अगदी भन्नाट चवीला लागतो. तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.